रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरीमधील चौथ्या अध्यायामधील पाच एकोणपन्नास क्रमांकाच्या ओवीचं चिंतन पाहणार आहोत, चिंतन करणार आहोत. ओवी अशी आहे: जे धर्म जाता गवी युगायुगी म्या रक्षावे, ऐसा हा ओघू स्वभावे आद्वासे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्या ज्या वेळेस अधर्म वाढतो, धर्माची हानी होते, त्या त्या वेळेस भगवान अवतार घेत असतात. गीतेमध्येही अर्जुनाला सांगितलंय देवाने, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. गीतेमध्ये अर्जुनाला देव म्हणतात की अर्जुना, ज्या ज्या वेळेस धर्माची हानी होती, धर्मावरती संकट येतात ना, त्या त्यावेळेस मग धारण अवतार धारण करतो बरं का अर्जुना, आणि धर्माचं रक्षण करतो, दुष्टांचा नाश करतो आणि माझ्या भक्तांचा सांभाळ करतो. बाबा रे, भगवान श्रीकृष्ण भगवान म्हणतात की बरं हा अवतार का घेतला सांगू का तुला? द्वापार युगातला अवतार, ज्यावेळेस पृथ्वीवरती आतोनात दुष्ट राक्षस मातले, आतोनात माझ्या भक्तांना, साधू संतांना, सात्विक लोकांना त्रास देऊ लागलाय राक्षस, दुष्ट लोक. मग ह्या पापाचा भार झाला पृथ्वी मातेला, सगळे वाम मार्गाने जाऊ लागले, पापरूपी सागरामध्ये बुडू लागले आणि तो पाप रूपी महा भार पृथ्वी मातेला सोसेना. मग ती पृथ्वी माता माझ्याकडे आली अर्जुना वैकुंठामध्ये आणि मला सांगू लागले, देवा तुम्ही अवतार घ्या, अवतार घ्या, मला ह्या पापाचा भार आता सहन होत नाही, ह्या दुष्टांच्या ह्या दुष्टांचा नाश करा, अवतार घेऊ. म्हणून या दुष्टांचा नाश करण्यासाठी, भक्तांचा सांभाळ करण्यासाठी मी अवताराला आलेलो आहे. आणि मग अर्जुनाला म्हणतायत, बाबा रे तू एक युद्ध करायला तू एक निमित्त आहेस बाबा रे. कारण गीता केव्हा सांगितली?
ज्यावेळेस हे दुष्ट म्हणजे कौरव वाईट वागू लागले पांडवांबरोबर, सगळं राज्य हिसकावून घेतलं, यांना वनात पाठवले, परंतु त्या वनामध्ये ही देवाचं चिंतन चालूच आहे. त्यांनी खेद मांडला नाही, वाईट मांडलं नाही. त्यांना माहिती आहे, भोगतो नगडे संचिता वाचुणी करावे ते म्हणी समाधान. मग वनातही जाऊन राहून ते देवाचं चिंतन करू लागले. पहा ते पांडवा कंड वनवासी, परी त्या देवासी आठविते. मग असे पांडव सात्विक असणारे, मग माझ्या पांडवांना, माझ्या भक्तांना एवढा त्रास या कौरवांमुळं. एकदा विदुर काकाला मध्यस्थी करायला सांगितले आणि सांगितलं, जा गोडीनं त्यांना सांगा, कौरवांना अर्ध राज्य द्या पांडवांना. विदुर काका गेले. विदुर काका गेल्यानंतर विदुर काका म्हणताय दुर्योधनाला, अरे थोडीफार तरी हस्तिनापूरचं मधली धन संपत्ता राज्य पांडवांना दे दुर्योधना. दुर्योधन म्हणला, सुईच्या टोकावरती जेवढी धूळ साचते ना विदुरा, तेवढी सुद्धा धनसंपत्ती राज्यातलं काही सुद्धा त्यांना मिळणार नाही. मग देवाने ठरवलं युद्ध करायचं. देवाने ठरवलं युद्ध करायचं. युद्धाची पूर्व तयारी झालेली आहे आणि युद्धामध्ये देवाला सारथी म्हणून अर्जुनाने घेतलेलं आहे. सर्व युद्धात्या युद्धाच्या मध्यस्थी माझा रथ घेऊन चला, मला पाहायचंय, मला कोणा कोणाबरोबर युद्ध करायचंय, कोणा कोणाला मला मारायचं. आणि ज्यावेळेस रथ नेला, समोर पाहिले कौरवांच्या बाजूने ध्रुव भीष्माचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत. मग हे आपले गुरु आहेत, त्यांनी आपल्याला धनुर्धर विद्या शिकवली, कुलगुरू आहेत. मग त्यांना मी मारून मी कसा धर्मशील होईल किंवा कसा मला कसं कसं काय मला आनंद सुख प्राप्त होईल. म्हणून तो रथातून खाली उतरला, हात जोडले, खाली बसला, हात जोडले, पायावर बसून आणि देवाला सांगताय, देवा मी युद्ध करू शकत नाही. देव सांगतायत समजावून, अरे चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हा मानव जन्म एकदाच आहे आणि मग बाकीच्या जन्मांमध्ये तुझे आई वडील बंधू गुरु झाले नाहीत का? त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जीवांमध्ये तुझे अनेक वेगवेगळे आई वडील बंधू गुरु झालेले आहेत. म्हणून ह्याच जन्मातले काही आहेत त्यांना तू महत्व देऊ नको, कारण त्यांच्यासाठी तू तुझं राज्य, तुझं प्रतिष्ठा माग घेऊ नको. म्हणून देवाला अर्जुन तयार होत नाही, म्हणून देवाला गीता ही सांगावं लागले की या धर्माच्या रक्षणासाठी मी अवतार घेतला आणि दुष्टांचा नाश केला आणि माझ्या भक्तांचं रक्षण केलं. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट, धर्माचं रक्षण. मग माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांवरती ही अनेक संकट आली, परंतु माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ही संकटाला घाबरले नाही किंवा देवाची भक्ती सोडली नाही. त्यांनी विचार केला की माझ्या वाड वडिलांनी माझ्या पांडुरंगाची सेवा केलेली आहे. जे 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 वाड वडील करीती तया नाम धर्म ठेविती, मग त्याची अनुष्ठिती सामान्य सकळ. जे जे वाड वडील करीत आले, जे सेवा ज्या देवाची ती त्या देवाची सेवा आपण केलीच पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. म्हणून तर माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना धर्मशील म्हटलेलं आहे. धर्मशील संत, धर्मशील पांडुरंगाचे भक्त होते की जी आठ पिढ्या अगोदर पांडुरंगाची भक्ती आठ पिढ्यांनी केलेली होती, किंवा नवी नवी आठ पिढ्या अगोदर पांडुरंग परमात्मा पंढरीहून देहू गावामध्ये आलेले होते. एक क्रमांकाचे विश्वंभर बाबा आणि आठवे पिढीचे माझे जगद्गुरु तुकाराम महाराज. मग पहिल्या क्रमांकाचे विश्वंभर बाबा जे होते ना, त्यांच्या स्वप्नामध्ये पांडुरंग परमात्मा गेला आणि सांगितलं, मी गावाच्या बाहेर, देहू गावाच्या बाहेर आंबेच्या बागेमध्ये आलेलो आहे, विश्वंभरा मला न्यायला ये. सकाळी उठले विश्वंभर बाबा, घरातल्या माणसांना सांगितलं, गावातल्या लोकांना सांगितलं आणि सगळ्यांना घेऊन आंबेच्या बागेमध्ये गेले. आंबेच्या बागेमध्ये गेले तर खूप सुंदर असा सुगंध मोगऱ्याचा येतोय तिथं, गुलाल बुक्का सांडलेला आहे. मग जिथं गुलाल बुक्का सांडलेला होता भरपूर सारा, तिथं बसले माझे विश्वंभर बाबा आणि माती उकरी उकरू लागले. माती उकरता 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 पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेची मूर्ती सापडली. मूर्ती सापडली. ती मूर्ती घेऊन आले गावात वाजत गाजत आणि त्या मूर्तीची षोडशोपचारे पूजा केली आणि प्राणप्रतिष्ठा केली आणि रोज सेवा करू लागली देवाची. परंतु जो चांगलं कर्म करतो ना त्याला कोणी गावात चांगलं म्हणत नाही बरं का महाराज, त्याची कायम निंदा. मग गावातले लोक त्याची निंदा करू लागले, त्याची अवहेलना करू लागले, त्याला गावामध्ये भक्ती करायला भजन कीर्तन करायला मनाई केली. मग ते डोंगरावरती जाऊन करायचे, कधी भामनाथ भामचंद्र डोंगरावरती जायचे, कधी घोराड्या डोंगरा डोंगरावरती जायचे, तर कधी भंडारे डोंगरावरती जायचे. मग आता ते डोंगरावरती जायचे तर माझी जिजामाता जिजाई त्यांचे म पत्नीचं नाव आवली म्हणायचे, कधी जिजाबाई म्हणायचे. मग ते पत्नी त्यांची भाकरी घेऊन जायचे, परंतु आज कोणत्या डोंगरावरती आहे कसं ओळखायचे? ज्या डोंगराक भंडारा डोंगराकडे जो रस्ता गेलाय ना त्या रस्त्याला जायची, डोंगर चढायच्या अगोदरच त्या रस्त्याची माती कानाला लावायची. विठ्ठल विठ्ठल ज्या मातीतून ध्वनी येईल ना मग त्या डोंगरावरती गेलेले आहेत आपले स्वामी देवाची सेवा करायला हे ओळखायची आणि मग त्या डोंगरावरती जायची. मग असं करता करता अनेक दिवस अनेक वर्ष निघून गेले. परंतु गावातले लोकांना वाटलं आपण गावात मनाई केली तरी डोंगरावरती जाऊन हा सेवा करतो, याला अडवलं पाहिजे, याचा याच्यावरती संकट आणलं पाहिजे, याच्या भजनात कीर्तनात व्यत्यय आणला पाहिजे. काही लोक असे असतात ना महाराज, स्वतःही चांगलं कर्म करायचं नाही आणि कोणी चांगलं कर्म करतंय ना त्यालाही खेकड्यासारखं मागं ओढायची, अशी जात ही आपली मानवाची. मग काही लोक असे वाईट वृत्तीचे होते, स्वतःही भजन कीर्तन करत नव्हते आणि मग जगद्गुरु तुकाराम महाराजांविषयी जळायचे की अरे हा तुकाराम डोंगरावर जाऊन करतोय, याच्या भजनात व्यत्यय आणला पाहिजे, याचं खंडन केलं पाहिजे नामस्मरणाचं. मग एका वाईट वृत्तीच्या बाईला दोनशे रुपये दिला आणि पाठवलं, जा भंडारा डोंगरावरती आज गेलेले तो तुकाराम महाराज, त्यांच्या भजनामध्ये व्यत्यय आण, त्यांच्या नामस्मरणामध्ये व्यत्यय आण. गेले, नृत्य गायन करू लागले त्यांच्या समोर जाऊन, पायातलं पैंजण वाजू लागले, हातातल्या बांगड्या वाजू लागले खळखळाच्या. परंतु माझे जगद्गुरु तुकाराम महाराज विधेयी अवस्था प्राप्त झालेली होती त्यांना. नामस्मरण प्रति दिवशी किंवा मग्न झालेले होते नामस्मरणामध्ये. आसू ऐसा कोठी आठवाची नाही, देवीच विधेयी भोगदशा, अशी अवस्था त्यांना प्राप्त झालेली होती. मग त्यांना काही ऐकू येत नव्हतं. मग त्या बाईनं विचार केला की कितीही आपण नाचलो तास दोन तास तरी याला काही कळणार नाही. मग ती खाली बसली आणि मांडीला हात लावला, मांडीला हात लावला. मग तेव्हा नामस्मरणामधून ते बाहेर आले. नामस्मरण त्यांचं तोपर्यंत चालूच. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. या नामस्मरणामधून तिनं मांडीला हात लावल्या, बरोबर ते जागे झाले, स्पर्श झाले बरोबर. आणि पाहिलं डोळ्यासमोर एक बाई, आपल्यासमोर एक बाई बसली. त्यावेळेस ते म्हणतायत, काय ग, अगं एवढ्या उंच डोंगरावरती तू कशी काय आलीस, एकटी का आलीस? तेव्हा ती बाई म्हणते, माझा स्वीकार करा महाराज. तेव्हा ते महाराज म्हणतात, जगद्गुरु तुकाराम महाराज त्या वाईट बाईला, वाईट वृत्तीच्या स्त्रीला, अगं बाई, माझ्यापेक्षा सुंदर पुरुष देहूगावामध्ये आहेत. देहूगाव का ओस पडला आहे का? देहूगावात पुरुषांचा दुष्काळ पडला आहे का? जा माघारी देहूगावामध्ये, आम्ही विष्णूचे दास आहोत, दास झालेले आहोत. संसाराची होळी करून एवढ्यासाठी एवढ्या डोंगरावरती येऊन बसतोय का मी? जा माघारी. हात जोडले तिला, जाई ओ माते नकरे सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. मला सांगायचंय महाराज, डोंगरावरती एवढ्या एकांतामध्ये कोण पाहिला होतं माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना? परंतु नाही ना, माझे जगद्गुरु तुकाराम महाराज धर्मशील होते, त्यांना शास्त्र माहिती होतं. आपलं हिंदू धर्माचं शास्त्र, रीत परंपरा काय आहे की आपली पत्नी सोडली ना महाराज, तर चार स्त्रियांकडे तुम्ही माते समान बघा. मुलगी, सून, बहीण आणि आपल्या भावाची बायको.
हे संस्कार आपल्या हिंदू धर्माचे आहेत. याचं पालन कर्म करणं सर्व हिंदूचं कर्तव्य आहे किंवा केलं पाहिजे. आपला हिंदू धर्म वाम मार्गाने जाणाऱ्या, आड मार्गाने जाणाऱ्या लोकांना, ह्या समाजाला एकत्र जोडणारा एक दुवा आहे. हिंदू समाजाला मूळ धर्म मानव धर्म आहे, तो एखाद्या व्यक्तीने स्थापन केलेला नाहीये महाराज. कोणत्याही एका ग्रंथात बंदिस्त आहे का हा धर्म? नाही. सर्व साधू संतांनी आपल्या हिंदू धर्माचे महत्त्व काय आहे हे पटवून सांगितलेलं आहे आपापल्या ग्रंथांमध्ये. संत महात्मे म्हणतात की जीवनाला मार्गदर्शन करणारे, मनाला सात्विक आनंद व समाधान देणारे सर्वच हिंदू हिंदू धर्माचे ग्रंथ आहेत. सर्वच हिंदू ग्रंथ हिंदू समाजाला धर्मग्रंथ म्हणून आदरणीय व पूजनीय आहेत. अशा सर्व हिंदू धर्माच्या ग्रंथाचं पालन आपण केलं पाहिजे किंवा त्यानुसार धर्माने आपण वागलं पाहिजे, असे सर्व साधू संत सांगून जात आहेत महाराज, सांगून गेलेले आहेत. आणि आपलंही मानव जन्म मिळालाय तर आपलंही कर्तव्य नाही का? आपलंही कर्तव्य आहे. म्हणून सर्वांनी आपणही आपल्या धर्माचं रक्षण, आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे. एवढं बोलून आजची सेवेला पूर्ण विराम देऊ महाराज. माझी चिंतन जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सेव्ह आणि सबस्क्राईब करायला.